दररोज येत जा स्कूलमध्ये. आता ना आता एक्झाम येत आहे जवळ जवळ आणि परत जर नापास झालं तर काही संपलंच त्याच.
हा हा ते पण आहे.
हा
काय बोल.
ऊन पडलंय ना, खरंच.
हम्म
जाऊयात उद्यापासून दररोजचं रेग्युलर.
हम्म. बाई आता रिक्षा कधी येईल ग? अजून जायचंय, लय लांब जायचंय.
काय माहित, आधीच ऊन एवढं झालंय, परत पप्पा वाट बघत असतील घरी.
हम्म जाऊ दे, इथं बसू आपण.
हा काही वाटाय ना येईल म्हणून आता सध्या.
काय माहिती
हम्म. कधी येते गाडी काय माहिती.
काय माहिती अजून किती वेळ बसावं लागतंय.
हा ना, बराच वेळ पण झालाय.
हम्म.
अं, इकडे यायला काय ऐक ना, त्या पोरी गेल्या बघ खाली गावात. मी इथं आमच्या उसापाशी आहे. म्हाताऱ्यांची चावी नेली बघ आमच्या गाडीची. तू ये बरं इकडे, जाऊ आपण त्यांच्याकडे. आज लागतं बघ आपला जा, तू ये फक्त, ये लवकर तू तुम्ही.
आधीच मला यायला उशीर झाला होता सकाळी आणि तेवढ्यात ते मराठीचा तास त्यात, आणि तेवढ्यात तो मुलगा नाही का तो पाठीमागचा प्रवीण का काय नाव आहे त्याचं, तो पाठीमाग अचानकच मॅडम बोलल्या बोलल्या आणि त्यांना काहीतरी म्हणून तो हसला.
हा हा.
आम्ही त्याला एवढा हसलो म्हणशील, खतरा आहे पण तो पण.
अगं आज क्लासमध्ये एक लईच मज्जा आली.
काय झालं?
त्याला माझ्या पाठीमागे एक मुलगा नाही का, त्याने ना माझ्या समोरच्या मुलीला ना खडा मारला आणि मी ते लगेच मी पाहिला तर ते त्याला तिनं बी पाहिलं, पण तिने इतकं त्याला मारलं ना ते ते माझी बॅग घेऊन पळाला, इतकं पळस.
हा हा काय सांगतेस? अगं तुझं तर तेवढंच, ते पम्या नाही का पाठीमागं बसल्याला, ते तर सारखं येतंय स्कूलमध्ये क्लासमध्ये बसतंय, पण त्याच्या चष्मा पण दुसऱ्यांचाच असतंय, बूट वेगळा असतंय, शर्ट वेगळ्याच घालतंय <laughs> परत, आणि एवढी शायनिंग तर मारतंय बापरे विचारूच नको.
हा हा.
<laughs>
अगं काय नाही, आजकालचे मुलं तसेच आहेत, सगळे सारखेच आहेत.
त्यांना काही कामच नाहीत ना, सारखं उठायचं शायनिंग मारायची झालं, इकडे इकडे केस सुद्धा बापरे विचारूच नको. त्याला मॅडम सुद्धा खूप ओरडल्या होत्या, मॅडम तर एवढ्या रागावल्या होत्या त्याच्यावर, त्यांनी सारखा मार खाल्लाय, कंटिन्यू कंटिन्यू मार खातोय तो. <laughs> लय अवघड आहे मुलांचं, पण आपलं आपण स्टडीकडे वगैरे लक्ष द्यायचं.
अय, हा बोला. हा, दोघी तिथे गेले पुढच्या चौकात. हा, त्याला पाठवायचं आपला. चल बस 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 लवकर, बस बस त्याला.
टाइम
चल बाई, लय वेळ झालाय, किती टाइम झालाय बघू दे.
हो ना, आपण इथं मस्त बसलो,
चल आता काही रिक्षा बिक्षा काय येत नाही, चल.
यायला पाहिजे यार, पप्पा वाट बघायलेत घरी, सारखंच म्हणतात दररोजचाच उशीर होतोय म्हणतात तुला.
हम्म. लवकर लागतच नाहीत रिक्षा, काय करावं. चल आपण हे करू. नाही येत अगं.
जायचं का चालत? खूप लांब पण आहे.
हा चल, जाऊ दे आता, लय वेळ झाला वाट बघलो, दोन्ही मरणाचं लागायलंय.
मी चल येऊ ना.
हम्म. आईला बंद पडली वा. काय झाली का हिला?
बघ पटकन बघ बाबा, जाते नाही पुन्हा घरी गेल्या मी.
हा म्हणे एवढी काय गडबड आहे? हा म्हण
चल ना लवकर, ते पुन्हा ते हाती लागत नाही ते एकदा घरी गेल्यावर.
एवढी काय गडबड आहे? चालू करावं लागलं.
काय रे तू कसलं ते कधी बी मला म्हातारे कुणा आणल्याचे जमलं असतं गाड्या, ते बी चावी घेऊन गेलंय.
ऐन ऐन टायमाला बंद पडली त्याला मी तरी काय करू?
मायला माहिती चांगली नवीन येतं.
ढकल बरं, ढकल ढकल.
चल बरं मायला लय ते निघा ते रे. I I I थांब I थांब ना. मायला निवड दाखल ना गाडी याला, त्याची गाडी ठेकली सगळं केलं, एकटंच पळून गेलं गाडी. दिवाळीचा अकल नाही मी लावला जाख्याला,
काय माझ्या गाडीत ना रानातून वापस आलो. आपली तर दिदी बी आहे वाटत. तिथे काय करायला शिकतो तू?
आणि तू काय करायलास इथं?
मी रानातून आलोय.
तुला माहित नाही होय मी कॉलेजमध्ये जाते म्हणून?
इतका उशीर का?
आता काय कॉलेज सुटन तेव्हाच येईन ना, आधीच येऊन बसू इथं.
याला काय जाक लागत होती त्याच्या आईला ह्याच्या.
आईला चाललोय मस्त खरं आहे. मला माहित नाही तिथं कुठे गेलेत काय. त्याला येऊ देऊ का? ऐ, बस लवकर, बस लवकर पटकन.
तुला काय येडा दिसलो का मी?
अरे येड्यातून त्याचा काय संबंध आहे?
निघायचं आता निघायचं.
अरे गाडी पुन्हा बंद पडेल म्हणून मी आला करायला लागलो.
मायला ढकलेली म्या म्या ढकलेली सगळं केलं चाप रे.
बस बस बस, ऐक ऐक, बस ना, बस ना.
नाही
तसं काम करायलास तू?
नाही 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 बसायचं मायला माया किडनीत अटॅक आला असता आता.
मग एक बोलून घेतलंस मला काम काम सोडून. किडनी ताट्यात.
हो इथं पळू पळू मायला आता आहे बाबा, मी नाही बसत.
अरे वा ते चल ना, चल बस लवकर. चल चल चल, ऐक नाही, चल इकडे बस ना तू.
नग तू नको नग नग मायला खरे पण मऊ बी उठतो.
तुला सांगा ना गोडीत ना का?
चला लवकर.
पाहिलं खरंच चाललं का? अय पाम्या, अरे पाम्या चाललं बाबा लवकर.
तू काय करायला शिद?
मी पण कॉलेजला गेलते, आम्ही दोघी सोबतच जात होतो ना, तुला नाही माहिती?
नाही,
वा बरं बरं. तू कुठून आलास इकडून?
मी रानात गेलतो.
बरं बरं.
एकटाच गेलतास होय तू? आई बाप्पा कुठे आहेत?
आई बाबा नाही आले तिकडे तर
का? आणि तुला एकट्याला बरं सोडलं त्यांनी घरी?
म्हणजे काय
हम्म, चांगलंय.
एकटाच जाऊ नको ना एवढ्या उन्हातानाचं.
किती ऊन आहे आणि परत एकटाच यायलास, गाडी परत रोड आहे इथून. जेवण केलंस का?
केलंय.
बर बर, चला आता जाऊ घरी.
मी नाही जात. राहू दे, तिकून बी रानात पाय पाय आणून इकडं बी किती लांब गाव आहे ते.
बघ हे आता याच.
अरे चल बाबा लवकर चल. काय पाम्या, आयला. बाबा, चल चल, माझ्यासाठी चल. नको राव, अंगात नको आणू तू. म्हणजे आहे ना मी.
मला गाडी बंद पडली त्याला मी तरी काय करू रे? ए, म्हण, ऐक, ऐक. त्या पाय पडतो भावा.
नवीनच आहे का नाही काही पण? आणि घरी कसं जाणार आहेस मग?
चल आपण सोबत जाऊ ना सगळे.
नाही ग, मी कशा बी रिक्षा पेक्षा
अरे काहीच नाही, आम्ही अर्धा एक तास झालं इथं थांबलो, काहीच नाही इथं. चल घरी, उग नाटक करत जाऊ नको. दादू चल लवकर, ऐकत जा. दादू तसं करू नको ना, चल ना घरी.
मी ना बरी जाय तू उगा मला डोकं खाऊ नको तू.
चल रे बाळा ऐक. अरे तुला चॉकलेट खायची नाही का?
मला नाही खायची.
चल ना तिथं त्या दुकानावर घेऊ आईस्क्रीम.
मग मी खायला लागले नाही नाही मला घ्यायची नाही काही.
आईस्क्रीम. अरे असं करत जाऊ नको ना.
आपण मला येऊ दे ना,
ए कुठं चाललास?
ए बस चल, राहू दे, नाही यायचं.
मला घरी जायचंय.
बस इथं. कुठं नाही जायचं मी.
नाही नाही राहू दे.
जा तुम्ही जा बरं, मला घरी जाऊ द्या.
आई नानाला मी घरी सांग ना इथं होय.
दाद्या चल ना
नाही चला जाऊ ना आपण,
मी ना बा-
असं येड्यासारखं करत जाऊ नको तू, इथं गपचूप बस.
मला जायचंय, तुम्ही या पाय पाय.
नाही जायचं काय कर, तुला माहित नाही ते पोरं कसले आहेत, कुणासोबत पण जायचं नाही सा तू.
अय चल दादा,
आम्ही आहेत ना सोबत, आपण जाऊत ना आपण आपलं.
नाही मला पाय पाय नाही जायचं, मला गाडी जायचंय.
अरे तुला माहित नाही
ऐकतच नाही ह्याला जर सांग बरं.
मला जायचंय,
चल चल चल
चल ना चल ना
दाद्या, चल इथं गपचूप बस. चल आपण जाऊ घरी.
मला जायचंय पण
आता ऑटो येईल, आता ऑटो येईल, आपल्याला ऑटो जायचंय,
चल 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 चल.
नाही नाही यायला,
ऑटोच जायचंय आपल्याला,
चल ना
नाही यायला बरं आज. मला जाऊ दे,
ऑटो जायचंय आपल्याला. दाद्या जायचं
दा-
चल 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 दादा,
नाहीस तू,
दाद्या
कुल्फीवाला आलाय ते
सांग ना याला तू कसं ऐकत नाही हा.
ऐ चल ह्याला आपण आपणच जाऊ, चलच घेऊन.
दादू चल ना.
मला जाऊ दे बरं.
ए नाही जायचं, चल आपण चल जाऊ ह्याला घे ग, चल चल चल.
चल घरी, चल दादू घरी, दादू चल घरी, चल घरी.
मला नाही बरं यायचं. मग थैली पडली, थैली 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 पडली,
राहू दे ते थैली तशीच, चल काय होत नाही, राहू दे चल.
अरे कमवायला लागला त्याला, आम्ही नेतो ना गाडीवर
मग थैली पडली ना.
पहिली पडी दादू. अरे गाव लय लांब आहे रे.
नाही ना बाई.
नाही चल चल चल
चल दादे, चल दादू चल तू.
गाडी गाडी अरे दादू
चल चल चल, रडू नको रडू नको, चल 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 चल
अय दादू, दादू,
चल चल वागा, आम्ही आहेत ना सोबत तुला.
बस
हम्म
जरा काय नाही होत, चल चल.
राहू दे चल, राहू दे दादा, आपण चलत जाऊ सोबत.
हम्म
हा
मला बरं सोडा तुम्ही मला गाडी
चल चल
अरे चल चल सोबत
सोडा
दादू चल.
दादू
चल.
अय दादू,
सोडा बरं तुम्ही.
दादू चल ना, चल दादू
अय चल दादू,
ए त्याला नाही यायचं, तू त्याला हातच लावून बघ आणि तू बी जाय, तू जाऊन दाखव त्यांच्या सोबत नुसतं.
जाऊ दे त्याला, जाऊ दे
जाऊ दे त्याला, जाऊ दे, आपण आपलं जाऊ, जाऊ दे,
चल
चल.
तू नुसतं जाऊन दाखव.
दादू. तू गेलास ना समोर, तू बघ त्याला सांग.
दाद्या काय नाव होत?
तू का दा तुम्ही का दादाला धमकी द्यायलात का काय?
ऊन पडलाय बारा.
दाद्या तू जायचं नाहीस.
हा
चल
दाद्या चल, ऐक तू.
मला नाही बरं यायचं, राहू द्या.
दादू पाठीमाग होय, तुला जायचंय का?
दादू चल.
काय चल रे दादू, चल दादू,
दादू
दादू राहू दे.
ऐक तू,
ए त्याला सांगितलं ना हात लावू नको म्हणून, तू बी नाही का त्याला नेऊन दाखव आणि तू बी जाऊन दाखव, मग त्याला सांगते
ते यायचं म्हणते.
जाऊनच
जा तू नुसतं जाऊन दाखव, मग सांगते
चल रे दादू,
जाऊनच दादू
अय ऐक ऐक, एवढी डेअरिंग.
तू.
अय
जायचं नाहीस.
त्याला सोड रे.
अय थांब.
नेऊन दाखव बरं तू, तू नेऊन दाखव बरं तू त्याला.
सोड, मला जायचं, सोड.
मग धमकी द्यायला का काय आम्हाला तुम्ही?
धमकी नाही दादू जाणार नाही.
खाऊ ना तर.
दादू
तुम्हाला जायचं
अय थांब दादू, तुला यायचंय का?
तू जाणार नाहीस हा? जाणार नाहीस दादू.
हा
चल बस मग, बस
चल बस
काय चाललंय यांचं?
बस. कसे हात लावतात बघ तुम्ही. तू बस गाडीवर, तू बस, तू चल,
तू नेऊन दाखव दादूला,
बस रे बस.
तू दादूला नेऊनच दाखव.
तू बस.
दादू त्याला घे गेलो.
ए ए
ते चल जाऊ दे.
मला त्यांच्या तोंडाला
कसं नेऊन दाखवतो
ओय.
लागायचं नाही, तू त्यांना सांग नीट.
दाखव.
म्हणजे काय तुम्ही चार वेळा घेऊन काय आम्हाला काय डेअरिंग दाखवलात का काय तुम्ही?
मग काय पाय पाय नेणारच का?
हा
काय लय ना हुशार झाले मग.
आमच्या
हो ना तर इतक्या त्याला ऐकून घ्यायला लागलो टाइम म्हणून.
सुट्टी कोणाला नाही रे.
काय हो अरे अशा लय बघितलं तर आपण बी.
एकदा आमच्या कचड्यात माणूस गाव चालला ना मग ते कुणी बी असू.
बघितल्या
हा
आम्ही बी
हो
तुझ्या घरी, तुझ्या घरी,
तुमच्यासारखे लय बघितलं असले छपरी.
काय
तुझ्या घरी चल दादू तू उतर,
छपरी
हो.
उतर दादू तू,
काय तुझ्या रे?
हे
दादू तू.
हो
छपरी म्हण पाम्या.
त्याचं काय चाललंय दादू? तू तू घरी जायचंय ना?
मला अवघड झालं मला आता. गोप्या गाडी कोणाची?
हा माझी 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 मलाच घ्यावं लागेल मग.
चावी कोणाची? मग चावी मग तू घ्यायला पाहिजे.
ऐक ना, चावी दे ना.
ए लांबून बोल नीट,
लांबून बोल
लांबून बोल जरा, लांबून होय, नाही तर एक फटका टाकेन ना की आयुष्यभर लक्षात ठेवशील हे फटका.
म्हणजे काय मला फटका टाकते तू?
मग कोणाला टाकेन? दुसरं कोण दिसतंय का?
ऐक, चावी दे ना तू.
नाही देणार.
अय दे ना.
लांब होय, लांब होय,
कस मी चावी मागायलोय, मी काय मागा ना दुसरं?
लांब होय, लांबून बोल ना मग. लांबून मग आवाज येत नाही का मला?
मग आता लांबूनच आहे की बघ की हातात अंतर.
चल होय पलीकडं.
त्यांची चावी दे ना.
नाही देणार. होय तिकडं, ते जरा लांबून बोल ना, मला काय ऐकू येत नाही का?
तसं नको, तस तसं नको करू. दे ना चावी.
असं काय बावली मुळमुळ बोलायला लागलास? घेऊ का मी चावी?
नाही सर गाव तुला काय समज तुला चावी घ्यायच्या? चावी कोणाची? मग कोण मग घेतो ना मी गपची बस.
तुई मग मी तेच म्हणतोय. मग मी मला माहिती
ए चावी घे इकडे.
ए मी नाही देणार, तुला सांगितलं ना किती वेळेस चावी नाही देणार म्हणून.
तू
आधी दादूला इथं ठेव मग देईन चावी.
तू कस काय चावी देतोस बघतो ना मग मी बी.
तू कस काय दादूला उचलस मग?
काय ते यायचं म्हणून म्हणलं तवा उचललं तवा.
उचललं तवा करून.
तू चावी घे इकडे.
नाही देणार,
कस काय देत नाहीस तू?
नाही देणार म्हणले ना, जरा लांब होय ना. तुला काय मला ऐकू येत नाही का इतक्या जवळ बोलायला लागलास?
वर इतका लय आव्हान नको बाई, एका फटक्यात नीट करीन.
जरा लांब होय, लांब होय मग बोलते तुला. तुला दोन फटक्यात गार करीन.
होय फटके? अरे असे आम्ही किती खटके फटके नीट केले तर.
आम्ही बी तुमच्यासारखे असे छपरी रोजच बघत होतो.
छपरी बघ बा तोच आहे आपल्याला काय नाही करता.
चावी दे इकडे.
आधी दादूला ठेव मग तुला देते चावी.
अय दादाला काय आम्ही बळच उचललंय काय? बोलायला लागली
मग काय असं का तुम्ही काय एखादे हे आहेत का रस्त्याला लेकरायला उचलायला लागला तर?
तू काय अशी का सुंदर लागून गेलीस का काय?
मी म्हणले का माझं सुंदर आहे म्हणून?
हा तुला वाटायला लागले माझ्यात मागे यायला लागले.
असं मला नाही वाटलं,
बघ ना
हा काय
तुम्ही करायला लागलात तसं. त्याला नाही यायचं. किती वेळेस आम्ही काय तुला इथं मूर्ख दिसतो का? किती वेळ झाला दादू त्याला नको नको जायचं म्हणून, कशाला त्याला ठेवलं सर?
वा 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 म्हणजे आम्हाला आमचीच चावी घेऊन पुन्हा आम्हालाच आमचीच इज्जत काढ. मूर्ख मन असं फलानं बिसताना. चावी दे तू.
नाही देणार, काय करायचं ते कर.
चल तू पण कुठं कुणाच्या नादाला लागायला लागली?
तू चावी देणार नाहीस?
नाही देणार, जोपर्यंत मी माझ्या पप्पा घरी चावी देत नाही, तोपर्यंत देणारच नाही तुला.
कुणा
आणि तो बाप काय काय करीन मला?
काय करीन बघ ना घरी येऊन मग तुला सांगते.
ते दाढीवाला अरे मला टच बी करणार नाही ना.
बघ ना, बघ ना, ये ना घरी मग तुला सांगते.
कुणाच्या नादाला लागायलीस तू? चल.
ए तुम्ही किती वेळ झाला त्या चौकापासून बघायला लागले, मागच गाडी, तुम्हाला काय दुसरीकडे जायचं नाही का? का आमच्याकडेच यायला लागला तर?
का गावात आली एकच रस्ता आहे ना, काय
एकच रस्ता करून मग तुम्हाला पटकन जाता येत नाही का?
बरं ऐक ऐक ना.
काय पटकन जाता येत नाही.
अरे दा तुम्हाला
इथंच किती वेळ झाला उभा राहायला लागला तर.
कशाला झक मारा फोन केला सर मला तो?
काय झालं आता?
असल्या तरपड्याच्या मागे फिरत होतो ना, मला फोन केला तो.
आ, तुला लहानपणापासून अक्कल नाही ना, तुला पोरी पटायचं काय कळत? येडा काय तू? अरे बेंडोक टकुऱ्याचा आहे तू.
तू मला फोन कशासाठी केलास ते सांग. मग चावी गेली,
त्यांच्या नादाला
काय म्हणजे जाय ना मग, मला काय करायचं?
आता मला रानात जायचं होतं, आता चावी गेली, आता काय करू मी? का बोंबा ठोकू का मी?
मला काय माहित, ठोक ना मग, मला काय करायचं?
ए ए भवानी चावी घे इकडे.
ए तुला सांगितलं नाही देणार म्हणून, नाही देणार म्हणलंय ना,
तू कस काय देत नाहीस? तू माझ्या डोक्याला लागू नको का?
तू कुणाच्या नादाला लागायचं?
तू माझ्या डोक्याला लागू नको.
तू त्याच्या नादाला
डोकं जर तापलं ना मग मी बघणार
मी
त्यांना काय
नाही.
नाही देणार. तू चप्पल बघितलीस का माझी?
काय दुसरं
चप्पल मध्ये एक टाकली ना तर
तू चपली मारते. हो तू बघ इथं तर केवढी ईद भर आणि तुम्हाला मारते काय?
कोण घेत?
तुझ्यासारख्या छप्पन उभा करीन ना.
मग कर ना, मी कुठं म्हणायला नको करू म्हणून.
तू चावी दे पहिले, लय नको बरोबर जाऊ, घे इकडे.
नाही देणार, नाही देणार.
अरे बा
लांब हो ना तू जरा, लांब होऊन बोल ना तू.
अय, गोप्या अरे लांब होय.
हा काय झालं?
अरे ते आगीने बी नागिन बी
<laughs>
नाग गेला असू नाही तर कुणी असो,
अरे अशा दोनच माया घरी आणि ही एक तिसरी.
चल ग जाऊ दे, जाऊ दे.
आपल्याला काय माहितच नाही.
कुणाच्या नादाला लागायचं?
<laughs> अय तुला गोडी जमाना काय?
चाललं
तुला सांगितलं ना एकदा नाही द्यायची म्हणून.
त्या बापन हे धंदे शिकवले काय? पोराच्या गाड्या चावी काय
ए नीट सांगितलं तुला, बापावर जाऊ नको, नाही एक फटका टाकीन ना.
बाबू
बापले बुवा
<laughs> आपले बापा गेले.
त्यांना हसायला लाज नाही, त्यांना
माझं माहिती.
तुम्हाला आकली आहे का थोडाशा?
अरे हाकले जर असत्या तर तुमच्या पैसे कशाला असता मी?
हसायला
दलिंदर चल तू.
तू काय कर, बॅग तर त्याची बॅग
कुणाच्या नादाला लागायला लागली.
तर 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 तर
अय
ए तुला सांगितलं ना बॅग सोड म्हणून,
जोपर्यंत चावी देत नाहीस तोपर्यंत मी पण बॅग सोडित नाही.
बॅग सोड तू तिची,
सोड आधी बॅग, बॅग सोड आधी.
नाही पहिले चावी देतो.
बॅग सोड तू तिची, बॅग सोड.
अय
अय ते खेकडा बघ.
ए तुझं काय रे?
तू थांब, तुला बोलायचं संबंध.
तू मधी मधी करू नको, तू मधी मधी करू नको तू.
अय
होय बॅग.
थांब थांब थांब.
ए रे तुझा काय संबंध आहे मध्ये बोलायचा?
काय संबंध आहे म्हणजे?
हा चावी कुणाची?
तुम्ही दोघं बोलायलात ना? तुझी असं आहे ना का?
मग घेतली कुणी? घेतली कुणी?
तिने घेतली.
मी तिला बोलतो मध्ये मध्ये चमचा ठेवायचा तुका बस.
तू दादूला घेतलं, तू दादूला घेतलं होतस, दादूला तू घेतलं होतस का नाही?
अय तिला सांग गोडी जा. हा मग मग आम्ही आमचं दोघं बघून घेऊ.
दादूला तू घेतलं होतस. चावी देणार नाही ती, तू अजिबात चावी देऊ नको त्याला.
अरे पण तुझा काय संबंधच येत नाही ना.
ए सोड मला, सोड
देत नाही.
नाही सोडित मी,
सोड.
सोड तिची बॅग, सोड तू.
नाही सोडित.
तुला बघायचंय का? सोड तिला, सरक सोड तू
बघायचं मला भ्या.
बघायचं बघायचं, थांब
नाही सोडित मी, नाही
तिला, सोड तू तिला,
थांब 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 थांब,
सोडित.
सोड तिला.
बघायचं आम्हाला
हा
काय करतात बघायचंय तुला?
बघायचं
ते तुझ्यामुळे झालं सगळं.
काय. अरे सगळं पायावर जाणून टाकायला नावा.
यांचं नाव कशाला आलंच रे? हा ते दादाला कशाला थांबली
अरे तू कामच नाही काय,
ए बॅग वरला हात काढ.
नाही गाडीत मी.
कामच नाही तुम्हाला काही. चल तुम्हाला काय काम?
हा आम्हाला तेवढंच काम आहे तुमच्या मागे फिरायचे.
तुला बॅगेचा अर्थ तरी माहिती का? चल सोड. कधी आयुष्यात घेतलीस का बॅग?
नाही माहिती. नाही नाही बाप मी आम्हाला माहितीच नाही बॅग काय.
सोड.
ए सोड सोड बॅग सोड.
बॅगच कधी घेतलेली नाही तर
नाही नाही पहिले चावी दे. कशाला आणलं सर ती पितारा?
गपची बसा.
ते बघ ते काय ते पलीकडे सांग तिला.
ऐ ते द्यायला चावी तुला कम नाही द्या
ती देणार नाही चावी.
ए तू बॅग सोड ना आधी.
तू मध्ये का करायला? तू मध्ये मध्ये करायचं नाहीस. तू
मध्ये मध्ये म्हणजे
तू ग बस.
तिची बॅग सोड रे तू, तू तिची बॅग सोड, तू तिची बॅग सोड.
नाही सोडित, नाही सोडित, नाही सोडित.
तुझा काय संबंध आहे तिची बॅग धरायचा?
चावी कुणाची? माझी. ती माझं मी बघून घेईन.
अय
ती चावी दी तेव्हा सोडीन.
चावी असते ना का तुझी? दादूला तू घेतलं होतस ना?
मग दा दाजू नसते सुटत आता.
अजिबात चावी द्यायची नाही त्याला. तू सरक रे, चल. तुम्हाला काही काम नाहीत, आम्हाला लय काम आहेत घरी. चल.
आम्हाला काम नाही तर बिनकाम आहेत आम्ही तुमच्या मागे फिरायला.
काही काम नाहीत तुम्हाला, काहीच काम नाही.
चल ग तू.
काय काम धंदे नाही, चावी दे इकडे पहिले.
हे त्याला नीट सांग तू.
अरे त्याला लावून ना चावी त्यांना उग.
अरे तुला चावी फिवी काय भेटणार नाही, तू लांब सरक तिकडे चल, होय तिकडे बाजूला. त्याला चावी फिवी काय द्यायची नाही.
म्हणजे अरे घंटाभर झाला आम्ही तुमच्या मागं यायला लागलो होतो.
काय करावं मग आम्ही? तुम्हाला कोणी मागे या म्हणायलंय का? अजिबात चावी फिवी तुला मिळणार नाही अजिबात
मग चावी द्या ना, आम्ही आमचं जातोच ना.
अय अय थांब, चावी देत नाही तुम्ही.
कस काय मिळणार नाही? म्हणजे गाडी आमची.
नाही देणार.
नाही.
जोपर्यंत चावी द्यायची नाही तोपर्यंत ह्यांना बी जाऊ द्यायची नाही.
चला मी बी दप्तर होते.
धर बघू.
ए सोड, चल
काय काय
ए ए सोड.
नाही सोडित, नाही सोडित,
दप्तर सोड, गपचूप सोड, चल.
बॅग नाही सोडित आम्ही,
ए तू
नाही सोडित,
बॅग नाही सोडित, हा नाही सोडित,
सोडतोस का कसं?
नाही.
चप्पल
चावी
नाही सोडित.
चप्पल आहे पायात,
घे पहिले.
नाही देणार,
अरे करा काय करायचं ताव.
सोड लवकर दप्तर सोड,
चावी द्या मग आमची,
अय
कसं
चावी द्या.
अय थांब,
सोड, चल लवकर.
हा
चुपली नका मारता काय आम्हाला तुम्ही?
काय करायचं? चप्पल काय खेळायला नसती, मारायलाच असती. सोड.
आणि तुम्ही हे धंदा करता काय
नाही सोडित.
हा
मार मारीचे?
आम्हाला तुम्हाला बघ, तुम्हाला बघून ते धंदे.
हो मला दोघे जण येत पण काय साय करायला राव.
ए सोड रे, चल तू
अरे
मला घंटा झाला आपण आई
चल, सोड तू, हट.
या
बाबू झटका काय
हात पीत लावायचा नाही, चल निघ.
तू चावी दे पहिले.
तुझी लायकी आहे का हात लावायची मला?
नाही देणार म्हणले ना.
चल निघ, सरक पलीकडे.
बाबू
सोड बॅग, बॅग सोड.
नाही.
तू माल माझ्या जवळ यायचं नाही सा तू.
ए तुला सांगितलं ना सोड म्हणून बॅग. होय तिकडं.
पम्या चावी आपलीच, गाडी आपलीच, मार पण आपल्याच खावा लागायला.
हो हो हो. मग आता
<laughs>
ह्या असा बार रोजच खातो आपण.
ह्यांना काही काम नाहीत हसायला,
हा लयच अवघड आहे हा,
कुणाच्या नादाला.
चावी घे भाऊ तुझी चावी परणाचं ऊन व्हायला जायला.
पण मार एवढं नाही लागलं, पण हिथं लय लागले राव. हा होय एक नंबर.
खरंय तू
काय बाई, ह्यांना किती मारा ह्यांना लाज नाही. चल तू आपलं चल.
बिना अकलेचे चौदी चल.
प्रेमासाठी मार पण खावा लागते. चल तुला मी मार खावा घालतो.
नका हे बाप्पा.
चल ना,
अरे गाव जवळ आलंय बर का.
नाही चल, नाही चल.